सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. गेल्या दोन तासांपासून मुंबईमध्ये लोकसभा जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीची बैठक सुरू आहे. तीनही पक्षांच्या नेत्यांचं जागा वाटप आणि जागांची देवाणघेवाण यावरती आता चर्चा सुरू आहे. तर काही जागा मित्रपक्षांना देण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा होती आहे. प्रकाश आंबेडकर देखील महाविकास आघाडीच्या बैठकीसाठी उपस्थित आहेत. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय होऊ शकतो. अकोला, अमरावती, सोलापूर या जागांसाठी वंचित आघाडी आग्रही असं देखील कळतंय. तर आतापर्यंत जवळपास एकोणचाळीस जागांवर एकमत झालंय. उरलेल्या नऊ जागांसाठी महाविकास आघाडीची चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण बघतोय गेल्या काही वेळापासून ही बैठक सुरू आहे, त्यामुळे आता आज या बैठकीनंतर जागा वाटपाचा तिढा सुटेल ही शक्यता आहे. सविस्तर माहिती.
निश्चितच, कारण की पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकर यांच्यासह उद्धव ठाकरे, शरद पवार यांची बैठक होते. जवळपास दोन ते अडीच तास झाले या बैठकीला. साडेबाराच्या दरम्यान ही बैठक सुरू झालेली आहे आणि त्यानंतर अजूनही जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे. साधारण जी माहिती मिळते त्यानुसार एकोणचाळीस जागांवरती एकमत झाले आणि जे माहिती मिळते वंचित आघाडीकडून अमरावती, अकोला आणि सोलापूर या जागांसाठी मागणी करण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळते आणि त्यामुळे कुठेतरी चर्चा सुरू झाली की वंचित आघाडीचा जो फॉर्म्युला आहे तो महाविकास आघाडीचे नेते मान्य करतील का, कारण की वंचित आघाडीकडून सुरुवातीला जवळपास सत्तावीस जागा आम्ही तयारी करत आहोत अशा पद्धतीचा दावा केला होता. त्यानंतर बसून चर्चेतून मार्ग काढू अशा पद्धतीचा प्रयत्न केला जातो. त्यावेळी नंतर वेगवेगळा फॉर्म्युला आला, पण सातत्यानं प्रकाश आंबेडकर या बैठकीमध्ये आमंत्रण नाही अशा पद्धतीचं सांगत होते. आज मात्र स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या बैठकीमध्ये ते सहभागी झाले. त्यामुळे अपेक्षा आहे की महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर वंचित आघाडी यांच्यामध्ये काही फॉर्म्युला ठरतो का, आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे हा फॉर्म्युला जर ठरला तर तो वंचितला मान्य होईल का? सेजल.
निश्चितच धन्यवाद सुनील दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.